मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून तुम्ही आलायत, काय आश्वासन मिळालंय, कधीपर्यंत घोषणा होते?
मला असं वाटतं का अधिकृत घोषणा एक दोन दिवसामध्ये त्या ठिकाणी होणार आहे आणि शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी या ठिकाणी आश्वासित केलं की नाशिकची जागा ही आपल्या विद्यमान shivsena लोकप्रतिनिधीची आहे आणि म्हणून त्यामुळं ही जागा आपण जरी ठाणे नाशिकचा जरी काही तिढा असला परंतु ही जागा शिवसेनेलाच आपण सोडू आणि म्हणून आपण सर्वांनी एकत्रितरित्या का कामाला सुरू प्रचाराची सुरुवात त्या ठिकाणी करावी अशा प्रकारची आश्वासन त्या ठिकाणी दिले. आणि त्यामुळे
पण आपण नाही नाही एक आप्पा, वेळ का लागतोय?
आपल्यालाच तिकीट मिळेल असं काही आश्वासन दिलंय?
मात्र अद्याप घोषणा होते, नेमका कश का वेळ लागतो?
मला असं वाटतं का आज जर आपण सगळ्या इतरही लोकसभा मतदारसंघाचा जर अभ्यास केला तर बऱ्याचशा मतदारसंघांमध्ये निवडणुकीच्या फॉर्मच्या अगोदरच बऱ्याच वेळेस बऱ्याचशा उमेदवारी त्या ठिकाणी जाहीर झालेल्या आहेत आणि आपली ही नाशिकची निवडणूक ही पाचव्या टप्प्यात म्हणजे महाराष्ट्रातली शेवटच्या टप्प्यामध्ये आणि म्हणून आज आता तेवीस तारीख आहे आणि दोन दिवसानंतर फॉर्म भरायची डेट येणार आहे, तर मला असं वाटतं का एक दोन दिवसामध्ये अधिकृत घोषणा त्या ठिकाणी होईल.
प्रफुल्ल पटेल यांनी असं म्हणलंय की काही जरी असलं तरी राष्ट्रवादी आपला दावा नाशिकचा काही सोडणार नाहीये.
आपल्यालाच उमेदवारी, एक मिनिट,
आपल्याला काय वाटतंय एकूण?
नाही नाही आम्हाला विश्वास आहे की ही जागा विद्यमान शिवसेनेच्या लोकप्रतिनिधीची आणि म्हणून ही जागा साहजिकच शिवसेनेला सुटणं अपेक्षित आहे.
भाजपने
आपण आपण काल मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. शिवसेनेला जरी जागा सुटत असली तरी आपल्यालाच तिकीट, म्हणजे जे विद्यमान खासदार आहेत त्याच खासदारांना तिकीट मिळेल असं आश्वासन दिलंय मुख्यमंत्र्यांनी.
मला असं वाटतं का अधिकृत घोषणा ही मुख्यमंत्री महोदय लवकरच एक दोन दिवसामध्ये करतील.
भाजपने परत एकदा दावा केलेला आहे की ही जागा भाजपला सुटावी.
ते सांगितलं का ही विद्यमान शिवसेनेचा लोकप्रतिनिधी यांची जागा असल्या कारणानं ही जागा शिवसेनेलाच सुटणार आणि त्यामध्ये लवकरात लवकर एक दोन दिवसामध्ये अधिकृत घोषणा उमेदवाराची त्या ठिकाणी होईल.